मित्रांनो, आपल्या भावानं Kekda धरलेला आहे. तर आपण आज दिवसा आलो खेकडे पकडण्यासाठी. नळ्यातून काढणार आहो आपण. हा बघू शकता तुम्ही, एक नंबर. हे बघा, एक नंबर साईज आहे. तर चला आपण टाकून घेऊ. तर हे बघू शकता तुम्ही साईज. तर चला मित्रांनो, डबल पुढे जाऊ आपण. ती काडी आपली. तर चला, याने खेकडे पकडायचे आपल्याला, पुढे जाऊ चला. तर बघू शकता मित्रांनो, डबल एक गवसला आपल्याला. हे बघा, बघितला असेल तुम्ही. तर चला टाकून घेऊ. असेच खेकडे बघायचे मित्रांनो आपल्याला पुढं पुढं पण. चला पुढं बघू डबल. पकडीच्यात.
काय मेळ लागणार आहे, धराले का नाही म्हणून?
हे.
काहीच मेळ लागेना. देखल नाही लागत रे. पाणी लईच बारीक आहे रे.
हे.
अंदर.
तर मित्रांनो, बघू शकता, नळ्यातून Kekda काढणार आहोत आपण. फिट्ट धरलाय मित्रांनो, पण तो आता काय निघणं ताकदलं आहे. नागी नागी नागिन डसते मित्रांनो त्यो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जास्तच फिट्ट पकडले मित्रांनो त्यानं. नळ्यातला Kekda काही वर येत नाही झटकन असा. बघू शकता मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, केवढा Kekda काढलाय. हे बघा, धुवून दाखवतो तुम्हाला.
कुठे रे?
हे बघा. तर चला मित्रांनो, आपण टाकून घेऊ आता.